हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी वैशाली, वैशाली पाटील व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आता दिवाळी आणि दसरा दसरा दिवाळीचा सीझन आलेला आहे आणि या दसरा दिवाळीच्या सीझनमध्ये तुम्हाला प्युअर होलसेलमध्ये साड्या, dresses, kurtis, kurti pant, dupatta set, dress material खरेदी करायचं असेल तुमच्या शॉपसाठी, शोरूमसाठी किंवा तुमचा घरगुती बिझनेस आहे, तुमचं बुटीक आहे, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी असणार आहे. कारण या ठिकाणी तुम्हाला मार्केटपेक्षा हटके सुंदर आणि ट्रेंडिंग कलेक्शन बघायला मिळणार आहे. सो आता आपण जास्त वेळ वाया न घालता यांच्याकडचं फटाफट कलेक्शन बघूयात. चला.
नमस्कार, अगरवाल फॅशनमध्ये आपलं स्वागत आहे. दसरा दिवाळीनिमित्त व्हरायटी आलेली आहे नवीन भरपूर, जे आपण आता पाहूया.
हम्म.
हे बघा, हे पैठणीमध्ये व्हरायटी आलेली आहे.
वाव, मस्त, खूप सुंदर. हे सेमी पैठणी आहे.
हा, सेमी सेमी.
वाव, मस्त. काय स्टार्टिंग रेंजमध्ये सुरू होते आपल्याकडे पैठणी?
आपल्याकडे पैठणी असं आठशे हजारापासून सुरू आहे. पुढं तुम्ही घेईल तसं येत जाईल.
हम्म, हम्म.
हे बघा, हा हँडलूममध्ये प्युअर पण येते.
हम्म, हम्म, हम्म. प्युअर हँडलूममध्ये पण आहे. ओके.
याचं कॉन्ट्रास्ट पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
यांच्यामध्ये असे कलर रेंज पण येणार आहे. हे बघा.
अच्छा, सगळं कॉन्ट्रास्टमध्ये आहे हे.
हम्म.
मस्त. हम्म, सुंदर असं कलेक्शन आहे, तुम्ही इथे बघू शकताय. पैठणी बघतोय आपण, हे सगळं पैठणीचं फेस्टिव्ह कलेक्शन आहे. सॉफ्ट, लाईट वेट, प्युअरची कॉपी एकदम तुम्हाला ही बघायला मिळेल. मस्त कलर कॉम्बिनेशन कसले भारी आहेत. सो अशा प्रकारचं सुंदर सुंदर कलेक्शन खरेदी करण्यासाठी आपल्याला भेट द्यायची आहे अगरवाल फॅशन.
हे बघा. हे ना सगळं हे बघा, कलर कॉम्बिनेशन सगळं एक नंबर आहे.
हां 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 साधारण किती कलर येतात एक याच्यामध्ये?
हे बघा, एक एक ह्याच्यामध्ये आ- आठ दहा आठ दहा कलर येतात
ओके, मस्त.
प्रत्येक पॅटर्नमध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
ते तुम्हाला मी डिझाईन दाखवतो आता.
ओके.
एक पैठणीमध्ये क डिझाईन आहे भरपूर.
हम्म, हम्म.
यांच्यामध्ये पण आपल्याला आठ आठ दहा दहा कलर पाहायला भेटतील.
ओके, प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी दिसते.
वेगवेगळे डिझाईन आहे,
ओके, आणि प्रत्येक डिझाईनमध्ये कलर आहेत.
कलर आहे.
ओके, फार सुंदर. इथे बघू शकताय वेगवेगळे कलर्स आहेत, वेगवेगळ्या बुट्ट्यांचे पॅटर्न आहेत, काही लाइनिंगमध्ये आहेत. अतिशय सॉफ्ट आणि लाईट वेट असे हे पैठणीचे पॅटर्न आहेत. आणि तुम्हाला हे सगळं कलेक्शन तुम्हाला अगरवाल फॅशनमध्ये अगदी होलसेल प्राइसमध्ये व्यवसायासाठी खरेदी करता येणार आहे. जर तुमचं शॉप असेल, शोरूम असेल, घरगुती बिझनेस असेल आणि तुम्हाला अशा प्रकारचं कलेक्शन प्युअर होलसेलमध्ये खरेदी करायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही नक्की भेट द्या.
हे बघा, हे पॅटर्न एक सॉफ्ट सिल्कमध्ये आहे.
हम्म, हम्म.
असे जे डिझाईन येणार आहे,
वाव, मस्तच, एकदम सॉफ्ट आणि डिझायनर कलेक्शन, मस्त.
हे डिझायनर कलेक्शन आहे पूर्ण.
आणि कलर याच्यामध्ये पिंक कलर, येलो colour, फार सुंदर, एकदम रॉयल साडीचा पॅटर्न वाटतोय, छान.
हे बघा, हे असे कलर येतील, yellow colour. हे बघा,
आणि कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज येणार आहे याला.
हा ब्लाऊज पीस पण दाखवून देतो.
अतिशय सुंदर असं सॉफ्ट आणि लाईट वेट हा पॅटर्न आहे. आणि अशा डिझायनर साड्या काय स्टार्टिंग रेंजमध्ये जातात मग?
हे ब्लाऊज पीस येईल याचं असं.
हम्म, हम्म, हम्म. डिझायनर ब्लाऊज पीस आहे, मस्त.
हम्म. असं डिझायनर असं आपल्याकडे आठशे हजारपासून सुरू आहे. पुढे तुम्ही घेईल तसं येत जाणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. ज्या रेंजमध्ये पाहिजे त्या रेंजमध्ये.
हा, त्याच्यात पूर्ण हे मीना काम केलेलं आहे, पूर्ण बघा कॉन्ट्रास्ट.
वाव. हम्म, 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 हम्म. कॉन्ट्रास्टमध्ये छान.
बनारसी पॅटर्नमध्ये येणार आहे.
हम्म, हम्म.
पल्लू साडी सॉफ्ट आहे पूर्ण साडी, ऑल ओव्हर भरीव येणार पूर्ण.
ओके, फार सुंदर. हम्म, हम्म. हम्म. सॉफ्ट आणि लाईट वेट, मस्त.
हा, लाईट वेट आहे पूर्ण.
हम्म, हम्म.
याच्यामध्ये कलर रेंज पण आहे.
वाव, फार सुंदर सुंदर कलर आहे त्याच्यामध्ये. आणि असे सुंदर सुंदर कलर्स, व्हरायटी, डिझाईन्स तुम्हाला पाहिजे असतील तर अगरवाल फॅशन या शॉपला व्हिजिट करा.
हो,
गणेश पेठेमध्ये हे शॉप आहे.
वन नाईन्टी सिटी हब म्हणून बिल्डिंग आहे, one ninety eight city hub.
हम्म, हम्म. Wow, मस्तच. आणि हे सगळं कलेक्शन तुम्हाला प्युअर होलसेलमध्ये खरेदी करता येणार आहे.
हा, हे बघ, एक बॉक्स पॅटर्न साडी येणार आहे सॉफ्ट सिल्कमध्ये.
हम्म, हम्म. वाव, मस्त पैठणी कलर,
हम्म
कलर कॉम्बिनेशन पण जबरदस्त आहे. एकदम <laughs> एकदम सॉफ्ट लाईट वेट अशी ही साडी आहे.
हो, सॉफ्ट अँड लाईट वेट आहे.
मस्त. हम्म, हम्म.
याचा प्रत्येक डिझाईनमध्ये चार चार कलर येणार आहे.
ओके.
याचे कलर दाखवतो मी तुम्हाला. हे खाली लोको हे असे चार कलर येतील.
हम्म, हम्म, हम्म. मस्त. ब्लॅक आणि व्हाईट खूप सुंदर असे हे चार कलर आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळतील.
हम्म प्रत्येकी डिझाईनमध्ये कलर वेगळे वेगळे येणार आहे.
ओके
हे असे डिझाईन येणार त्यांच्यामध्ये.
okay design variation, colour variation, colour combination खूप सुंदर आणि युनिक आहेत.
हम्म
हे सगळं फेस्टिव्ह कलेक्शन आहे जे आपल्याला अगरवाल फॅशन या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
सिल्कमध्ये येणार आहे.
हम्म, हम्म.
ॲक्रेलिक बॉक्स पॅकिंग येते याची.
वाव, मस्तच युनिक व्हरायटी आहे आणि बुट्यांची स्टाईल पण एकदम युनिक आहे.
हा,
खूप सुंदर बटरफ्लाय बुट्ट्या दिलेल्या आहेत आणि खूप सुंदर भरजरी असा पदर दिलेला आहे आणि काठ पण असे सुंदर भरजरी दिलेली आहे.
हो, पल्लू आहे. हम्म
मस्त नाजूक काठ आहेत, नाजूक डिझाईन आहे. आणि बॅक साईड बघू शकता, बऱ्याच जणांना बॅक साईड बघायची असते साडीची, तर आज हा फिनिशिंग आहे, धागे कुठेच ओपन नाहीये, तुम्ही बघू शकताय.
फिनिशिंग आहे पूर्ण.
सुंदर असा पॅटर्न आहे. आणि कितीला विक्री होऊ शकते या साडीची साधारण?
विक्री काय आता दोन हजार पंधराशे अशी चालते.
ओके, पंधरा, कमीत कमी पंधराशे रुपये तुम्ही ही साडी विक्री करू शकता, चांगलं मार्जिन ठेवून.
ह्याच्यात पॅटर्न वेगळं वेगळं येतं तेच त्या हिशोबाने, डिझाईनच्या हिशोबाने असतं.
ओके. हम्म हम्म हम्म. मस्त. आणि हे ब्लाऊज पीस आहे याच्यामधलं सेल्फमध्ये आणि त्याच्यावर एम्बॉस डिझाईन आहे.
हा,
सुंदर पॅटर्न, सॉफ्ट, लाईट वेट. आणि याच्यामधले कलर बघूयात आपण. हे सगळे पोस्टर पीस आहेत आणि हे त्यामधले कलर आहेत. असं सुंदर सुंदर कलेक्शन आहे सगळं. हे दिवाळी स्पेशल कलेक्शन आहे. ज्यांचं दुकान आहे त्यांनी आत्ताच लवकरात लवकर येऊन अशा प्रकारच्या साड्यांची बुकिंग करायची आहे, स्टॉक करायचा आहे. सुंदर व्हरायटी.
या पॅटर्नमध्ये आपल्याकडे स्टॉक भरपूर आहे. प्रत्येक डिझाईनमध्ये सहा ते पाच पाच कलर असतात.
ओके.
डिझाईन पण आपल्याकडे भरपूर पॅटर्न भेटणार आहे. जाल बुट्टी असं सगळे डिझाईन भेटवले आहे.
हम्म. छान, मस्त.
हे आता डिझायनर साड्यांचं आपण कलेक्शन पाहत आहोत.
हम्म हम्म वाव, मस्त. दिवाळी स्पेशल, दिवाळी स्पेशल डिझायनर साड्यांचं कलेक्शन तुम्ही बघू शकताय.
हो, दिवाळी स्पेशल. हे बघा,
जबरदस्त कलेक्शन आहे. पूर्ण स्टोन वर्कचं याच्यावर काम दिलेलं आहे आणि अशा जरीच्या लाइनिंग आहेत. काय स्टार्टिंग रेंज पासून सुरू होते आपल्याकडे डिझायनर साडी?
पाचशे पासून सुरू आहे, पुढे तुम्ही घेईल तसं येत जाईल.
ओके, अगदी चार पाच हजारच्या रेंजमध्ये तुम्हाला यांच्याकडे अशा प्रकारच्या सुंदर डिझायनर साड्या बघायला मिळणार आहेत.
हे बघा,
बघू शकताय, खूप सुंदर कटवर्कची बॉर्डर दिलेली आहे आणि डिझाईन कलर्स याच्यामध्ये पाहिजे तेवढे तुम्हाला मिळणार आहेत. कसला भारी कलर आहे बघू शकताय, एकदम full work, full stone work दिलेला आहे आणि अगदी नाजूक अशी बॉर्डर दिलेली आहे.
हे बघा,
फॅब्रिक काय?
हे, हे जिमीचू फॅब्रिक आहे.
जिमीचू फॅब्रिक मध्ये.
हा, हे बघा, हे चिनॉन क्रॅप मटेरियल मध्ये आहे.
वाव, मस्तच, फार सुंदर, एकदम न्यू ट्रेंडिंग या सगळ्या डिझाईन आहेत.
हम्म.
बघू शकताय, नाजूक असं याच्यावर वर्क केलेलं आहे, कट बॉर्डर आहे आणि आतमध्ये पण असं तुम्हाला सोरस्की डायमंडचं वर्क बघायला मिळेल.
हे बघा, हे ग्लास टिश्यू मध्ये येईल.
ग्लास टिश्यू, सुंदर, मस्त, सिंपल, सोबर, लाईट वेट.
हे बघा,
हां, खूपच सुंदर, मस्त.
हे येईल क्रश मध्ये.
हम्म हम्म क्रश मध्ये आणि असं सुंदर वर्क केलेलं आहे.
हम्म
बघू शकताय, नाजूक बॉर्डर आहे. हा कलर बघा कसला भारी कलर आहे. या दिवाळीमध्ये हे खूप चालणारे सगळे कलर आहेत आणि याच्यावर सुंदर असं वर्क, स्टोन वर्क आहे आणि क्रेप मध्ये सा- हा वाव, सुंदर, मस्त.
हम्म हे बघा,
आणि याच्यामध्ये कलर पण येतील ना?
हा कलर भेटेल.
ओके, किती किती कलर येतात त्याच्यामध्ये?
हे पाच पाच सहा सहा कलर असतं.
ओके, मस्तच, मस्त. अं, हत्तीचं फिगर च डिझाईन दिलेलं आहे, याच्यावर पूर्ण वर्क केलेलं आहे. वाव, खूप सुंदर, मस्त. हा हा छान.
हे बघा. हम्म
वाव, हे पटोला पॅटर्न मध्ये, पटोला पॅटर्न मध्ये आणि सुंदर असा याचा पदर बघू शकताय तुम्ही.
हम्म इधर इथं पण डालो, उधर
एक से बडकर एक कलेक्शन आहे सगळं, एक से बडकर एक कलेक्शन. आणि हे सगळं डिझायनर कलेक्शन तुम्हाला प्युअर होलसेलमध्ये अगरवाल फॅशनमध्ये खरेदी करता येणार आहे.
हो,
तुमचं शॉप असेल, शोरूम असेल, घरगुती बिझनेस असेल आणि तुम्हाला असं डिझायनर कलेक्शन होलसेलमध्ये स्वस्तात खरेदी करायचंय.
आपला ॲड्रेस पण आहे one ninety eight building, city hub building आहे, गणेश पेठमध्ये, गुरु नानक शाळाच्या समोर.
हा, वाव, कसली भारी साडी आहे. रेड कलर, कलर व्हॅरिएशन भरपूर बघायला मिळणार आहेत, डिझाईन व्हॅरिएशन आहेत.
हे बघा, डिझाईन पॅटर्न आपल्याकडे भरपूर आहे.
हम्म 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 वाव, पटोलामध्ये सुंदर डिझायनर पटोला साडी.
हे असे पॅटर्न येतील भरपूर वेगळे वेगळे.
ओके, अगदी पाचशे रुपयापासून पाच सहा हजारच्या रेंज, होलसेल रेंजमध्ये तुम्हाला या सगळ्या व्हरायटी बघायला मिळणार आहेत. सो लवकरात लवकर व्हिजिट करा आणि अशा प्रकारच्या साड्यांची खरेदी करा.
आता आपण पाहता ready to wear sari.
Okay.
हे असे याचे प्लीट्स पण रेडीमेड केलेले पूर्ण.
हम्म हम्म हम्म.
हे असं याचं पदर येतील, जे पिनअप केलेलंच आहे, गरज नाही काहीच.
ओके. ओके, पिनअप करायची गरज नाही. हम्म, हम्म, हम्म. आणि ब्लाऊज पण सोबत आहे का याच्या?
हा ब्लाऊज पीस पण सोबत आहे हा
Okay, ready to wear saree आहे.
wear. तसंच एक हे बेल्ट पण दिलेलं आहे कमरसाठी.
अच्छा, ही बेल्ट पण आहे आणि पूर्ण वर्क केलेला बेल्ट दिलेला आहे.
हम्म हो,
मस्त, सुंदर. आणि चिनॉन फॅब्रिक दिसतंय हे. चिनॉन फॅब्रिक मध्ये तुम्हाला ही साडी बघायला मिळेल.
हा चिनॉन.
अतिशय सुंदर असा पॅटर्न आहे. अगदी हेवी, अगदी हेवी ब्लाऊज दिलेला आहे. पूर्ण हँडवर्क केलेलं ब्लाऊज आहे.
हम्म.
सुंदर असा पॅटर्न.
ह्याच्यात काही कलर येतील, तीन तीन चार चार कलर भेटतो प्रत्येक पॅटर्न मध्ये.
ओके, याच्यामध्ये पण पॅटर्न आहेत.
हा पॅटर्न डिझाईन भरपूर आहे ह्याच्यात आपल्याकडं.
ओके, मस्त, सुंदर.
येणाऱ्या दसरा दिवाळीकरता आपल्याला जे लेटेस्ट कलेक्शन आपल्या शॉपकरता, बुटीक करता किंवा घरून होलसेलमध्ये सेल करायला आपल्याला जे पाहिजे आहे त्याच्याकरता होलसेलमध्ये आम्ही विक्री करतो. Latest co-ord set, ready to wear sari आमच्याकडे आहे. आपण ते कॉम्बो सेटमध्ये म्हणजे एम टू डबल एक्सेलमध्ये आपण ते घेऊ शकता.
हम्म, हम्म.
सोळाशेपासनं ह्याची सुरुवात आहे. जसे जसे आपण वेगवेगळ्या व्हरायटी घ्याल तशी तशी त्याची रेंज आणि प्राईस आणि डिझाईन्स आहेत.
ओके.
हे आता मी जे दाखवत आहे ते कॉर्डसेट आहेत.
हम्म, हम्म.
प्युअर मसलिन फॅब्रिकमध्ये प्रिंटेड डिजिटल व्हरायटी आहे.
ओके. हम्म, हम्म.
हे आत्ता जे मी घातलं आहे सेम व्हरायटी आहे.
ओके, सेम व्हरायटी आहे.
बेल स्लीव्ज आहेत, याला कॉलर आहे आणि डिजिटल प्रिंट आहे.
हम्म. ओके.
मसलिन फॅब्रिक आहे. हे पण मसलिन फॅब्रिक आहे, डिजिटल प्रिंट आहे. याची पॅन्ट पण प्रिंटेड आहे आणि ए लाईन आहे.
हम्म, हम्म. ओके.
हा जो आहे हा पण डिजिटल प्रिंट मसलिन फॅब्रिक आहे, प्युअर मसलिन फॅब्रिक आहे हे.
हम्म, हम्म.
आणि याला गळ्याला मध्ये तुम्ही जर बघितलं वर्क आहे याला.
वर्क आहे. हम्म, हम्म, हम्म. हे सगळं फेस्टिव्ह कलेक्शन आहे.
हे सगळं फेस्टिव्ह कलेक्शन आहे. आपण याला ऑफिसमध्ये पण फेस्टिवलच्या दिवशी नेसून जाऊ शकता.
ओके.
अत्यंत सोबर आणि सुंदर कलेक्शन आहे आणि पूर्ण दिवस आपण नेसू शकता.
राईट. हां हां.
सॉफ्ट आहे, कुठल्याही एज ग्रुपला आणि हे सुटेबल आहे.
राईट. हम्म, हम्म.
कलर सुटेबल आहे, फॅब्रिक सुटेबल आहे,
मस्तच, खूप छान कलेक्शन, युनिक कलेक्शन आणि ट्रेंडिंग आहे सगळं हे कलेक्शन.
युनिक कलेक्शन आहे आणि हे ट्रेंडिंग आहे. तसंच हे अत्यंत सॉफ्ट आहे.
हम्म, हम्म.
मुख्य गोष्ट म्हणजे अत्यंत सॉफ्ट आहे. याच्यात एम टू डबल एक्सेल पर्यंत साईजेस आहेत. आम्ही होलसेलमध्ये विकतो त्यामुळे.
ओके.
आणि हा नवीन प्रकार आलेला आहे, डिजिटल प्रिंट आणि कफ्तान आहे याच्यात.
कफ्तान आहे. ओके. हम्म, हम्म.
कफ्तान आहे आणि या कफ्तानमध्ये पण परत गळ्याला
मस्तच. वर्क आहे, पॅटर्न केलेलं आहे.
वर्क आहे आणि हां आणि त्याच्याबरोबर ही पॅन्ट आहे.
अच्छा. हम्म, हम्म.
म्हणजे कफ्तान विथ पॅन्ट आहे, नुसता कफ्तान नाही आहे.
हम्म, हम्म,
कफ्तान विथ पॅन्ट आहे. याच्यात माझ्याकडे आत्ता दोनच व्हरायटी आहेत.
ओके. हं, हं, हं.
हे बघा, सेट वाईज खरेदी करणार.
आणि हे सगळं सेट वाईज खरेदी करायचं.
दोन हजारपासनं अशा प्रकारची व्हरायटी आपल्याला मिळू शकते.
ओके. सुंदर, मस्त. आणि डबल मार्जिन लावून याची तुम्ही विक्री करू शकता.
याची हां,
अगदी चार पाच हजार रुपयाला मार्केटमध्ये हे सगळं कलेक्शन बघायला मिळतं. मस्त.
अजून एक हे टिश्यूमध्येच आहे, कलरफुल आहे, तुम्ही बघत असाल.
हं, हं.
याच्यात परत हे दामन आहे,
हं.
ही पॅन्ट आहे, पॅन्ट पूर्ण वर्क केलेली आहे, खाली
हं, हं. छान.
दुपट्टा ह्याचा वर्क केलेला आहे आणि गळ्याला पण वर्क आहे. हे एक आहे अत्यंत नवीन गोल्डन कलर जो म्हणतो ना तसा आहे.
हं, हं. दिवाळीसाठी एकदम परफेक्ट आहे.
दिवाळीसाठी अत्यंत परफेक्ट आहे. दुपट्ट्याला चारी बाजूनी लेस आहे.
हं, हं.
याचा हा पूर्ण कुर्ता, गळा आणि पूर्ण लाईन याची हँडवर्क आहे
हँडवर्क आहे पूर्ण. राईट.
आणि पजामा हा सिंपल ठेवलेला आहे.
ओके.
ही एक वेगळी व्हरायटी आहे.
हं, हं. मस्तच. हं.
डिजिटल प्रिंट आहे, प्युअर मसलिन फॅब्रिक आहे, त्याच्यावर गळ्याला हलकासा वर्क केलेला आहे आणि याचा जो पॅन्ट आहे ती मात्र शरारा आहे,
ओके. हं, हं, हं. प्रीमियम क्वालिटी एकदम.
प्रीमियम क्वालिटी आहे आणि दुपट्टा प्रिंटेड आहे.
हं. आणि अस्तर देखील तुम्ही इथे बघू शकताय. बेस्ट क्वालिटीचं कॉटन, प्युअर कॉटनमध्ये अस्तर दिलेलं आहे.
अस्तरही प्युअर कॉटन, मल कॉटनचं अस्तर आहे आणि त्याला खाली लटकन पण त्यांनी असं लावलेलं आहे.
हं, हं. मस्तच.
हा आपला एक वेगळाच केशरी कलर आहे, थोडासा डिफरंट आहे, केशरी ब्राऊन केशरी असं म्हणता येईल याला.
हं, हं, हं. राईट. आणि फुल हेवी आहे, पूर्ण वर्क आहे.
फुल हेवी आहे, दुपट्टा कटवर्कचा आहे, याला चिनॉन म्हणता येईल.
छान. हं, हं.
पजाम्याला खाली वर्क आहे.
छान.
कली पूर्ण अनारकली आहे, फ्लोरल दुपट्टा आहे.
वॉव! हं, हं. हं, हं, हं.
याचा घेरच जवळपास चार साडेचार मीटर याचा घेर आहे.
ओके.
याला दोन्ही बाजूंनी खिसे आहेत, आपलं मोबाईल आणि घराची किल्ली वगैरे असं काही छोटं मोठं ठेवायला.
अच्छा. हं, हं, हं.
समोर त्यांनी गळा घेतलेला आहे, व्ही नेक आहे आणि फ्लोरल त्यांनी दुपट्टा दिलेला आहे.
ओके.
जवळपास अडीच मीटरचा हा दुपट्टा आहे, युज्वली सव्वा दोनचा येतो पण हा अडीच मीटरचा दुपट्टा आहे, विथ टेसल आहे आणि त्याला परत त्यांनी बॉर्डर लावून दिलेली आहे.
हं, हं. ओके.
जर तुम्ही उंची बघाल तर ही माझ्या उंचीला जवळपास ती खालपर्यंत येते,
हं. फ्लोअर टच आहे.
फ्लोर टच आहे जवळपास. हा एक अत्यंत सुंदर आहे पीस, शिफॉनमध्ये आहे हा, Blue colour
हं, हं. वॉव! Very nice. हं, हं, हं.
अत्यंत सुंदर दिसतो हा.
वॉव! शॉर्ट में.
हा एक आहे शॉर्टमध्ये, त्याच्याबरोबर त्यांनी हा पजामा दिलेला आहे
हं, हं. अच्छा.
गराऱ्यासारखा.
हं, हं, हं.
तर मुलींना किंवा ज्यांना गरारा आवडतो त्यांच्याकरता हा पीस अत्यंत सुंदर आहे असा.
हं, हं. हो, टीनेजर मुलींना छान दिसेल हे.
याच्यात परत अत्यंत सुंदर असा आपल्याला आवडतो मोरपंखी कलर.
हं, हं, हं. मस्त.
मोरपंखी कलर अत्यंत आवडणारा आपला कलर आहे.
हं, छान.
आणि आपल्याला सगळ्यांना आवडणारा पैठणी कलर.
हां. शॉर्टमध्ये आणि हेवी स्लीव्हज वगैरे दिलेले आहे.
शॉर्टमध्ये हेवी स्लीव्ज आहेत.
छान.
लग्न सराई करता, दिवाळी करता, म्हणजे जे अगदी इन कलर आहेत.
हं, हं.
आणि ब्लॅक कधीही चुकत नाही. कॉकटेल पार्टी करता तर डेफिनेटली आपण बघू.
लागतोच. ओके.
नमस्कार, मी अगरवाल फॅशन क्रिएशनमध्ये आपलं स्वागत करत आहे. आज आम्ही आपल्यासमोर सादरीकरण आहे अ, नवरात्र दसरा दिवाळी स्पेशल, की जे तिथं क- तुम्हाला प्रीमियम डिझाईन बघायला मिळतील. हे जे ऑर्गेन्झाची डिझाईन मी तुम्हाला दाखवत आहे, तर ह्या ऑर्गेन्झामध्ये माझ्याकडे तुम्ही बघा वेगवेगळ्या डिझाईन इथे आहेत. प्रत्येकाचा दुपट्टा वर्क आहे, त्या ऑर्गेन्झा विथ इनर सहित आहे. त्याच्यानंतर हे सिमर आहे. ह्या सिमरमध्ये पण एवढी वेगवेगळी व्हरायटी आहेत की त्याच्या संग तुम्हाला गिफ्ट म्हणून हे पर्स बटवा मिळत आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघा की हे सोबर जे आहे कलेक्शन, की जास्त झगमग नाही, एकदम सोमर प्रीमियम डिझाईन आहे की त्याला खाली असं वर्क केलेले आहे रेशीम धाग्यांनी.
हं, हं, हं.
त्याचा दुपट्टा पण सुंदर आहे, एकदम बुटीक टेस्ट आहे.
ओके.
दुपट्टा बघा, त्याचा रेशीम वर्क आहे, जरी वर्क आहे.
हं, हं.
त्याच्यानंतर तुम्हाला एकदम प्युअर सिमरमध्ये की जे आमची रेंज आहे ड्रेस मटेरियल प्रीमियमची पंधराशे पासून प्लस आहेत मॅडम. आणि प्रत्येकामध्ये चार कलर आहेत की ते तुम्हाला कंपल्सरी चार पीस कंपल्सरी आहेत.
हं, हं.
तुम्ही चार कलर घेऊ शकता.
ओके.
जर तुमची ग- घरगुती करत असाल तर तुम्ही एकदा नक्कीच व्हिजिट करा. आपल्याकडे प्युअरचे पण आहेत, तुम्ही हे बघा प्युअर सीमर, एकदम कापड सॉफ्ट लाईट वेट आहे. त्याचा दुपट्टा पण एकदम भरलेला आहे. त्याचे दुपट्टे बघा. हे जर असं कलेक्शन तुम्ही खरंच कुठे बघितले नसेल, व्हिजिट करा, नक्की या आणि बघून घ्या. व्हरायटी एक वेगवेगळे मसलिन आहे. त्याचा दुपट्टा पण तुम्ही बघा, एकदम मस्त दिलेला आहे दुपट्टाचा पॅटर्न.
हं, हं, हं. छान.
हे सिमरमध्ये आहे, लेटेस्ट डिझाईन आहेत. परत अशा डिझाईन तुम्ही पहिल्याही बघितले नसतील आमच्याकडे. आज हे नवीन कलेक्शन आम्ही तुमच्यासाठी एवढे वाढवलेले आहे की तुम्हालाही व्हरायटी होऊन होऊन जाते आणि नवीन नवीन कलेक्शन तुम्हाला बघायला मिळते.
हं, हं.
हे प्युअर सिल्कमध्ये आहे.
वॉव! मस्तच.
ह्याचं वर्क बघा, ह्याच्यात पण कलर छान आहे. हा डार्क कलर असून सुद्धा इतका सुंदर गेटअप येतोय त्याचा. त्याचा दुपट्टा बघा तुम्ही,
हं, हं. मस्तच. कलर पण एक नंबर आहे.
कलर पण सुंदर आहे. त्याच्यातले बाकीचे पण कलर छान आहे. हा बांधणीमध्ये प्युअर मसलिन मध्ये आहे.
हं, हं.
ह्याचा दुपट्टा बघा, ह्याला लटकन दिलेले आहेत.
आणि प्रत्येकामध्ये कलर आहेत.
प्रत्येकामध्ये कलर आहेत, तुम्हाला कलर घ्यावेच लागणार. आणि एवढे कलर सुंदर आहेत की तुम्हाला कोणता घेऊन कोणता नाही ठेवू असं होणार आहे.
ओके. मस्त.
हा प्युअर मसलिन मध्ये एकदम सॉफ्ट लाईट वेट मध्ये.
हं, हं.
ह्याचा दुपट्टा प्युअर चंदेरीमध्ये, ह्याला बनारसी जरी वर्क दिलेला आहे.
ओके.
कलर पण खूप सुंदर आहेत. हा प्युअर चंदेरीमध्ये आहे. ब्लॅक कलर तर सगळ्यांनाच आवडतो. ह्याचा गोटापट्टी वर्क बघा.
हं, हं.
त्याच्यासोबत तुम्हाला मिळतो एक बटवा, शूज,
हं, हं. वॉव! कॉम्बो सेट आहे पूर्ण.
कॉम्बो सेट आहे. आणि हा बनारसी दुपट्टा, दुपट्ट्यावरची वर्क पण खूप सुंदर आहे.
हं, हं.
ऑर्गेन्झा, ऑर्गेन्झा पण खूप सुंदर आहे. त्याच्यावर पूर्ण हँडवर्क आहे. कलर पण खूप सुंदर आहे त्याच्यातले.
ओके.
तुम्ही हँडवर्क बघा त्याचं.
हं, हं, हं.
बॉटम विथ इनर आहे. हा पण खूप सुंदर पीस आहे. कलर पण खूप वेगळाच आहे, रिच कलर वाटतो.
हं.
याच्यात पण कलर आहेत.
लेमन कलर आहे ना हा?
लेमन कलर, हा फ्लोरोसिन कलर आहे. याच्यात वेगवेगळे कलर येतील, आपल्याला बघायला मिळेल.
ओके. हं, हं, हं.
हे असं कलेक्शन तुम्ही प- खरंच कुठे पाहिलं नसेल, पण आपण नक्की या व्हिजिट करा. आमचा ॲड्रेस तर तुम्हाला खाली स्क्रीनवर दिलेलाच आहे. One ninety eight city hub, Ganesh Peth.
मस्त.
कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे याचं बघा.
हं.
नेकला वर्क इतकं सुंदर आहे. ह्याला कॉन्ट्रास्ट दुपट्टा दिलेला आहे बघा, पिंक कलरचा.
ओके. हं.
असं कलेक्शन खरंच आपल्याला कुठे बघायला मिळणार नाही. आया त्यासाठी आपण नक्कीच इथे व्हिजिट करा. हा हे कापड बघितलं, हे तर प्युअर मी सिमरमध्ये आहे. त्याच्यावर एम्बॉस आहे बघा, बारीक डिझाईन आहे.
हं, हं.
याला गोटापट्टी ऑर्गेन्झाचा दुपट्टा आहे. त्याच्यासोबत आपल्याला बघायला मिळतील शूज आहेत.
वॉव!
खूप सुंदर पीस आहे.
हं, हं, हं.
पटकन या, लवकर या. आपलं दर सोमवार, दर रविवारी पण आता चालू राहणार आहे. जवळ दिवाळी आहे तोवर आपल्याला रविवारची पण सर्व्हिस आम्ही द्यायला बसलेलो आहोत. नक्कीच या.